Pasha Patel मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Pasha Patel मुर्दाबाद. bjp सरकार हाय हाय, bjp सरकार हाय हाय. ram shinde मुर्दाबाद,
ram shinde मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ram shinde मुर्दाबाद.
खाली डोकं वर पाय.
ram shinde,
ram shinde, ram shinde. Pasha Patel मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Pasha Patel मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Pasha Patel मुर्दाबाद.
ram shinde, ram shinde.
हाय हाय, हाय हाय.
पाशा पटेलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाशा पटेलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
महिलांवर अत्याचार करणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ram shinde साहेबांच्या प्रचारार्थ jamkhed मध्ये एक सभा होती आणि त्या सभेमध्ये pasha patel नावाच्या भाजप नेत्यानं अतिशय निंदनीय आणि maharashtra च्या संस्कृतीला अशोभनीय असं कृत्य आणि अश्लील भाषा वक्तव्य केलं. खरं तर हे maharashtra तील नव्हे तर संपूर्ण भारतीय समाजातील स्त्री कदापिही सहन करू शकणार नाही. अशा प्रकारचं जर वक्तव्य महिलांच्या समोर जर केलं जात असेल तर maharashtra तील सर्व पक्षीय महिला या ठिकाणी अशा प्रकारचं वक्तव्य सहन करून घेणार नाही. तर मला या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व तमाम महिला माझ्या माता भगिनींना सांगायचं आहे की अशा प्रकारचा सरकारचा आपल्याला पूर्णपणे निषेध करायचा आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्यांची जीभ काटायची आता वेळ आलेली आहे आणि याचा आपण सर्वजण महिला भगिनी निषेध व्यक्त करत आहोत.
खऱ्या अर्थानं काल जे राम शिंदेच्या सभेमध्ये महिलांसाठी वक्तव्य करण्यात आलं, अशा लोकांचा खऱ्या अर्थानं कडेलोट केला पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं, आपली ही maharashtra संतांची भूमी आहे. maharashtra म्हणजे आपण धर्माचं पालन करतो आणि ह्या ठिकाणी तुम्ही जर महिलांच्या विरुद्ध गलिच्छ भाषा वापरत असताना तुम्ही काय आकाशातनं पडलेले आहात का? तुम्हाला काय आया बहिणी नाही आहेत का? खऱ्या अर्थानं तुम्ही जर ह्या गोष्टींचा जर तुम्ही उल्लेख करत असताना आणि महिलांबद्दल जर तुम्ही वाईट बोलत असाल तर ह्या आया बहिणी तुम्हाला सोडणार नाहीत. खऱ्या अर्थानं तुमची लायकी तुम्हाला आता दाखवून देतील. तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही जर कोणत्या भ्रमात जर वागत असाल, आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही हे करू, आम्ही ते करू, भूमिपुत्र काय नाही, भूमिपुत्र जमिनीत गाडल्याशिवाय जनता राहणार नाही, तुमच्या बहिणी राहणार नाही का? तर तुम्हाला बहिणी म्हणजे समजत नाही. तुम्ही आज जर बहिणीबद्दल असलं गलिच्छ जर वक्तव्य करत असाल तर तुमचा आज आम्ही सगळ्या बहिणी मिळून निषेध करत आहोत.
bjp सरकार bjp सरकार
हाय हाय, हाय हाय.
सरकारने काय केलं तर एक महिला भगिनीविषयी त्यांनी एवढे घाणेरडे असे शब्द वापरलेत की जी भारत ही साधू संतांची भूमी आहे आणि साधू संतांच्या भूमीमध्ये महिलांना अतिशय प्राधान्य दिलेलं आहे या ठिकाणी. आणि तुम्ही जर विकासाच्या नावाखाली, मतं मागण्याच्या नावाखाली भिकाऱ्यासारखे बहिणींवर जर आरोप करत असाल तर तुम्ही आडरानात कुठंतरी जन्मलेली अवलाद आहे म्हणायला काहीही अडचण नाही, कारण आपण एका स्त्रीच्या पोटी जन्म घेतलाय, आपण एका बहिणीच्या, एका आईच्या पोटी जन्म घेतलाय. आपण दुसऱ्याच्या आईकडे बोट करता, आपण स्वतःची बहीण, स्वतःची आई तुम्ही आभाळातून पडलेले नाही. कुठेतरी आडरानामध्ये जन्मलेल्या अवलादी बाहेर निघतात आणि एखाद्याच्या आईविषयी, एखाद्याच्या बहिणीविषयी असं बोलतात. तर असं न बोलता अरे तुम्हाला विकासच करायचा, निवडून यायचंय तर भडव्यांना अगोदर विकास करा आणि नंतर मतं मागा. हे असं आया बहिणींवरती नालायक असेल, तुम्ही काहीतरी शब्द वापरून तुम्ही निवडून येणार नाही. भूमिपुत्राला आम्ही भूमीमध्ये काढल्याशिवाय राहणार नाही. महिलांसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांनी, जगद्गुरु तुकोबारायांनी यांनी काय केलेलं आहे महिलांसाठी? महिलांना आपल्या साधू संतांच्या भूमीमध्ये अतिशय प्राधान्य आहे. तुम्ही महिलांची इज्जत झाकायची टाकून दुसऱ्यांची काढताय आणि तुम्ही भूमिपुत्र म्हणून घेताय स्वतःला. अरे निवडून यायचं तर सोडा, परंतु भूमीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. वेळ ही आजकाल सगळ्यांना परतफेड आपल्या गोष्टींची प्रत्येकाला करावी लागते आणि तुम्हाला या गोष्टींची परतफेड ही इथंच करावी लागणार आहे. रामकृष्ण हरी.
तिथं अतिशय जे बोलणारे नेते होते तर त्यांनी त्यांची पातळी सोडून त्या ठिकाणी ते बोलले होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तिथं महिला भगिनी सुद्धा बसल्या होत्या, ह्याचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. आणि जे बोलणारे होते ते शिक्षक होते. शिक्षकाचं काम हे उद्याची पिढी घडवण्याचं असतं, पण त्यांनी एक खूप एक खालच्या लेवलला जाऊन त्यांनी बोलले. तर याच्यासाठी आम्ही सर्व महिला भगिनी या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो.
लाडक्या बहिणी म्हणायचं, त्याच लाडक्या बहिणींची आबरू वेशीवर टाकायचं काम bjp सरकार सत्तेमधील लोक जर करत असतील तर सर्व भगिनी त्यांना पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवरायांचा दाखला देऊन हे bjp सरकार सत्तेत आलं असताना ज्या शिवरायांनी सन्मानानं मुस्लिम बहिणीची ओटी भरून तिचा सन्मान केला, या पुरोगामी आणि सुसंस्कृत maharashtra मध्ये ही भूमिका आणि हे शब्द इथं शोभणारे नाहीत. आम्ही ह्यांचा निषेध करतो.
अशा लोकांनीच maharashtraचं राजकारण असतं. शाहू फुले शाहू आंबेडकर यांच्या राज्यात राजकारणाची पातळी कधी एवढी खालावलेली नव्हती. अहो ram shinde साहेब, जरा स्वतःच्या लोकांना आवरा. यामुळे तुम्ही स्वतःच्या पायावर तर अजूनच जोरात धोंडा पाडून घेतलेला आहे. ज्या महिलांना तुम्ही 1500 रुपये देऊन माझ्या बहीण लाडकी बनवली, त्याच महिलांची जर इज्जत तुम्ही बाहेरचे लोक आणून काढत असाल तरी karjat jamkhed ची महिला कधी तुम्हाला माफ करणार नाही. आणि येत्या 20 तारखेला महिला जी लाडकी बहीण तुम्ही महिला बनवली ती मतदानाच्या रूपानं तुम्हाला तुमच्या पायावर दगड टाकल्याशिवाय दाखवून देईल येत्या 20 तारखेला.